शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्याला या 2024च्या हंगामासाठी धान या पिकाची लागवड करायची. आपल्याला चांगलं असं वाण पाहिजे लागवड करायसाठी. तर मग मित्रांनो, कोणतं असं चांगलं वाण आहे जे आपल्याला चांगलं असं उत्पादन देईल, एकरी सरासरी 20 क्विंटलपर्यंत. तर मित्रांनो, असंच एक यावर्षीच नवीन असं वाण एक आलेलं आहे तर जे आपल्याला चांगलं उत्पादन देईल. तर त्याच वाणाची माहिती आपण या व्हिडिओत आपल्याला सजेस्टिंग मी करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओत आपल्याला बनवून राहा. तर मित्रांनो नमस्कार, शेतकरी राजा चॅनलवर मी महेंद्र आपलं मनापासून स्वागत करतो. जर आपण नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा, कारण की असे शेतीविषयी माहितीचे व्हिडिओ आपण या चॅनलवर आणत असतो, जे आपल्याला सर्वप्रथम मिळेल. आणि मित्रांनो, कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण वॉचिंग करा. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला धानाच्या पिकाची लागवड करायची आहे. तर मग आपल्याला चांगल्या वाणाची निवड करावी लागते, जे आपल्याला चांगलं उत्पादन देईल. तर मित्रांनो, असंच एक चांगलं नवीन वाण आहे जे आपल्याला मी व्हिडिओच्या माध्यमातून सजेस्टिंग करणार आहे. हे चांगलं वाण आहे, याची आपण अवश्य लागवड करा. तर मित्रांनो, काही शेतकऱ्यांना आता जूनचे 10 तारीख आलेली आहे, तर बुकिंगसुद्धा केलेली आहे काही शेतकऱ्यांना धानाच्या वाहनाची. जर काही शेतकरी खरेदी करणार असेल तर अवश्य या वाहनाची खरेदी करा.
तर मित्रांनो, ते कोणतं वाण आहे ते जाणून घेऊया आपण. मित्रांनो, केदार सीड्स या कंपनीचं हे वाण आहे मित्रांनो. हे एक चांगलं वाण आहे आणि हे नवीन असं वाण आहे आणि चांगलं उत्पादन देणारे वाण आहे. आणि मित्रांनो, याचा दाणासुद्धा बारीक सूक्ष्म असा दाणा आहे आणि खाण्यासाठी सुद्धा चवदार असे याचा भात होणार. तर मित्रांनो, केदार सीड्स कंपनीचं श्री केदार तर हे मित्रांनो वाण आहे, चांगलं आहे, चांगलं उत्पादन देईल आपल्याला एकरी 20 क्विंटलपर्यंत. तर मित्रांनो, याची आपण अवश्य निवड करून लागवड करू शकता. तर मित्रांनो, आपले व्हिडिओत माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया तोवरी नवीन व्हिडिओमध्ये. तोवरी जय जवान जय किसान. धन्यवाद.